नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. नुकत्याच काही दिवसांपूर्वी फडणवीस सरकारने राज्यातील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा वाढवला आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता देखील पन्नास टक्क्यावरून त्रेपन्न टक्के इतका करण्यात आला. याबाबतचा निर्णय दोन हजार पंचवीसमध्ये घेण्यात आला असला तरी देखील ही वाढ जुलै दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेली आहे. अशातच आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक गुड news समोर येते आहे. ती म्हणजे राज्यातील काही वंचित राहिलेल्या कर्मचाऱ्यांना वाढीव घरभाडे भत्त्याच्या फरकाची रक्कमही मिळणार आहे. यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा प्राप्त होणार आहे. जुलै दोन हजार एकवीसपासून राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता वाढवण्यात आला. घरभाडे भत्ता चोवीस टक्क्यावरून सत्तावीस टक्के झाला. ही वाढ जुलै दोन हजार एकवीसपासून लागू झालेली असली तरी देखील याचा निर्णय ऑक्टोबर दोन हजार एकवीसमध्ये झाला आणि तेव्हा व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.